छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे, Raje Samarjeetsinh Ghatge, Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj दीनदुबळ्या रयतेसाठी सत्ता राबवणारा लोकराजा, लोकनायक. दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात अनेक सामाजिक सुधारणा घडवल्या. ध्येय धोरणे आखून विकासासाठी सत्ता राबवली. स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या शिवरायांचे वंशज असणाऱ्या कोल्हापूरच्या राजांनी स्वराज्य आणण्यासाठी प्रयत्न केले आणि प्रत्यक्षात आणले देखील. राजे म्हणाले की ऐशोआराम करणाऱ्या राजांपेक्षा आमच्या शाहू राजाने आपल्या गादीची ताकद जनसामान्यांसाठी खर्च घातली, पणाला लावली. या दृष्ट्या राजर्षीच्या कर्तृत्वाची ओळख ही सत्यशील, कर्तृत्वशील विक्रमसिंह घाटगे ते दीनदुबळ्यांचे दुःख दूर करण्यासाठी धडपडणारे नेतृत्व म्हणजे समरजितसिंह घाटगे यांच्यापर्यंत. माझ्यासारखा उच्च प्राथमिक वर्गात शिकणारा मी कुमार विश्वजित मारुती पाटील, विद्यामंदिर नंदगाव, मुलगाव बामणी. मी विचार मला गुंफणे म्हणजे आकाशाला गवसणी घालणे असे श्रोतेजनांना समजावे व मी स्वतःला भाग्यवान समजावे अशी पर्वणी माझ्या आयुष्यात आली आहे. नव्या युगाची पहाट त्यांच्या आगमनाने झाली. ते या क्रांतीसूर्याचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर येथील सिस्टर्स पॅलेस येथे झाला. कागलचे जयसिंगराव तथा आबासाहेब, राधाबाई तथा राणी सरकार यांचे पुत्र म्हणजे यशवंतराव. यशवंतराव म्हणजे कोल्हापूरचे क्रांतदर्शी राजर्षी छत्रपती शाहू महाराज होय. कोल्हापूर संस्थानावर टपून बसलेल्या बोक्याला खुनशी पिटाकून लावल्यानंतर करवीरवासींच्या आशा पल्लवित झाल्या. कोल्हापूरचे रिजंट जयसिंगराव घाटगे यांचे 10 वर्षांचे यशवंतराव एका शानदार समारंभात 19 तोफांची सलामी देऊन त्यांच्या इंग्रज सरकारच्या परवानगीने दत्तक विधी समारंभ झाला. करवीर नगरीत अक्षरशः दिवाळी साजरी झाली. पंचगंगा नदी तीरावरची ही नगरी उजळून निघाली. वयाच्या 14व्या वर्षापासून शाहू महाराजांना करवीरच्या जनतेच्या हिताचा विचार होण्यास सुरू झाला. कोल्हापूर संस्थानावर रेल्वे मार्ग उभारण्याची त्यांना कल्पना स्फुरली आणि 3 मे 1888 हा दिवस निश्चित करून शाहू महाराजांच्या हस्ते चांदीच्या कोऱ्यात जागा खणून प्रकल्पाचा शुभारंभ केला. ही सुरुवात म्हणजे आधुनिक युगाची पायाभरणी होती. या करवीरच्या छत्रपतीचा राज्याभिषेक 2 एप्रिल 1894 मध्ये झाला. त्यांच्या राज्याभिषेकापासून छत्रपती शिवरायांनी जे शिवशके सन 1700 पासून बंद केले होते ते पुन्हा सुरू केले. छत्रपती शाहू महाराजांना माहिती होतं, समाजात खऱ्या अर्थाने समता आणण्यासाठी शिक्षण, शेतकरी व मागासवर्गीय समाज यांच्यात ऐक्य साधले पाहिजे. सन 1902 मध्ये नोकरीत 50% आरक्षण देशात प्रथम शाहू महाराजांनी दिले, म्हणून त्यांना आरक्षणाचे जनक म्हणतात. करवीर संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करून दिले. भोगावती नदीवर राधानगरी धरण बांधून शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती घडवून आणली. सन 1906 मध्ये शाहू छत्रपती कापड गिरण सुरू करून लोकांच्या हाताला काम दिलं. वैदिक विद्यालय स्थापन करून सर्व जातींच्या मुलांना संस्कृत भाषा शिकण्याची सोय केली. अशा या कुस्तीला महत्त्व देणाऱ्या राजाला मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि त्यांच्या विचारांचा वारसा स्वकर्तृत्वाने पुढे नेणारे विक्रमसिंह घाटगे आणि त्यांच्या पावलावर पावले टाकत पुढे जाणारे म्हणजे समरजितसिंह घाटगे यांच्या कार्याला मी माझ्या विचारधारेने स्पर्श करीत आहे.
कागल नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या हृदय सिंहासनावर जागा मिळवलेले, निस्वार्थपणे कार्य करणारे आणि जनतेवर निडर प्रेम करणारे राजे, ज्यांच्या कर्तृत्वाने सारी प्रजा गाजे, असे आपले सहकार महर्षी विक्रमसिंह राजे. 28 जुलै 1948 रोजी राजे घराण्यातील वारसदार राजे विक्रमसिंह घाटगे यांचा जन्म झाला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर एक राज्यकारभार पाहत असलेल्या कागल जहागीरचे वंशज छत्रपती राजे शाहू महाराजांचे नातू आणि शाहू ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, जनतेसाठी झुंजणारे अशी त्यांची कार्यशैली. वयाच्या 27व्या वर्षी कागलच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी स्वतःला वाहून घेण्यास त्यांनी प्रारंभ केला. लोककल्याणकारी राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा वारसा जपत प्रत्येक संस्थेला, प्रत्येक कार्याला शाहू महाराजांचे नाव देऊन एक नवा आदर्श ठेवून आपण शाहू महाराजांना कृतीतून खऱ्या अर्थाने मानवंदना दिली. शाहूंचे विचार प्रत्येक संस्था जनताभिमुख व प्रजा पाहिजे हा विचार जनमानसात, सामान्य जनात तसेच कामगारांच्यात रुजवला व तो खऱ्या अर्थाने कृतीत आणून कागल तालुका बारमाही पाण्याखाली आणण्यासाठी ते आमदार झाले. त्यांनी विशेष प्रयत्न केले. आपल्या भागातील सामान्य शेतकरी सांगली कारखान्यात ऊस तोडणीसाठी 6-6 महिने घरदारापासून दूर जात, त्यांची दुःखे जवळून पाहिली होती. आपल्या भागात कारखाना उभारावा असे त्यांना वाटले आणि कारखाना उभारणीचे काम हाती घेतले आणि कारखाना उभारणी झाल्याशिवाय स्वतःचे लग्न करणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. जेव्हा पहिली साखर पडली तेव्हा त्यांचा विवाह उच्च विद्याविभूषित सुहासिनी देवी घाटगे यांच्याशी झाला. साखर कारखाना सुरळीत चालण्यासाठी, ऊस पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी सहकारी पाणी संस्था कारखाना क्षेत्रात सुरू केल्या. शेतकऱ्यांचे जीवनमान बदलून टाकले. म्हणून आज प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात त्यांचा फोटो दैवत म्हणून पूजन करतात. अपक्ष आमदार 5 वर्ष आणि काँग्रेस चिन्हावर 5 वर्ष आमदार होते, पण त्यांच्यात राजकारणातील लबाडी नव्हती. त्यांनी संधी साधू राजकारणाला कधीही थारा दिला नाही, तडजोड केली नाही. तरुण वर्ग बिघडेल यासाठी तरुणाईच्या अनावश्यक मागण्या पूर्ण केल्या नाहीत. त्याचा दुष्परिणाम त्यांच्या राजकिर्दीवर झाला, पण ते कधी खचून गेले नाही. शाहू महाराजांचा विचार डोळ्यासमोर ठेवून कशात हित आहे त्याच्याकडे स्वतःला व स्वतःच्या परिवाराला खेचून घेतले. सांस्कृतिक तसेच उच्च विद्या विभूषित करून बाळकडू घेत एक कर्तबगार युवा नेतृत्व तयार केले. त्याचे फळ आज हुशार, चाणाक्ष, समाजसेवेची मानसिकता व शाश्वत विकासाला झोकून देणारे घडविले. साखर कारखान्याला महत्त्व देणारे हे 13 एप्रिल 2015 रोजी कागलच्या जनतेला पोरके करून दिले गेले. ढासळलेल्या उद्योग समूहात मदतीचा हात देणारे नेतृत्व त्यांनी कागलच्या जनतेच्या पदरात दिले आहे. ते आज एक यशस्वी नेतृत्व ठरलेले आहेत. माननीय विक्रमसिंह घाटगे व घाटगे घराण्याचे कुलस्वामी प्रभू रामचंद्र हे आहेत. म्हणूनच कागलमध्ये त्यांनी भव्य दिव्य राम मंदिर उभारले आहे. त्यांचे विचारही प्रभू रामचंद्रांना आदर्श मानूनच आहेत. आपला मुलगा समरजित सिंह यांच्यावर संस्कार करताना त्यांनी प्रभू रामचंद्रांची आदर्श जीवनशैली समोर ठेवली.
आणि त्यातूनच संस्कार केले. त्यांचा जन्म 19 जानेवारी 1983 रोजी झाला. ते हुशार, चाणाक्ष व मुत्सदी धुरंधर राजकारणी होते. त्यांनी सनदी लेखपाल पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांचा विवाह नवोदिता घाटगे यांच्याशी झाला. एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. त्यानुसार मासाहेब सुहासिनी देवी घाटगे यांचा आदर्श व नवोदिता घाटगे यांची खंबीर साथ असल्यामुळे ते समाजकारण व राजकारण या दोन्ही क्षेत्रात एक यशस्वी नेतृत्व उदयास आले आहे. त्यांचे बालपण भगिनी तेजस्विनी यांच्यासह गेले. त्यांनी पुण्यामध्ये CA पूर्ण केले आणि वाणिज्य शाखेतून पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुण्यामध्येच इंटर्नशिप पूर्ण केली. कुटुंबियातून मिळालेले संस्कार आणि शिक्षणामुळे आलेली प्रगल्भता त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसून येत होती. त्या विक्रमसिंह घाटगे यांनी त्यांचे सुरुवातीचे राजकारण माननीय हसन मुश्रीफ यांच्यासोबत केले, पण मुश्रीफांची धोरणे न पटल्याने किती दिवस कागलच्या जनतेशी प्रतारणा करायची या रागानेच ते मुश्रीफांच्या विरोधात कागलमध्ये उभा राहिले. कागल किंवा जिल्ह्यामध्ये मुश्रीफ रूपी वादळ अंगावर झेलण्याचे धाडस त्यांनी दाखवले आणि शेवटपर्यंत मागे हटले नाहीत. पण त्यांचे परिणाम म्हणून शाहू साखर कारखाना निवडणूक, राजे फाउंडेशन, जिजामाता तरुण मंडळ यांच्यामार्फत समरजित आपल्या दारी हे उपक्रम राबवून लोकांपर्यंत पोहोचवले. महिला सबलीकरण, कुस्तीला कारखान्यातून महत्त्व अशा अशा सर्व पद्धतीने सेवा, समाजाची सेवा करून भविष्यातील ध्रुवतारा आपणच आहोत हे कागलच्या जनतेला पटवून दिले. मला वाटते की आपले भविष्य समरजित सिंह यांच्याच हातावर सुखरूप राहील, म्हणून मी माझे एवढे भाषण संपवतो. जय शाहू, जय विक्रमसिंह घाटगे, जय हिंद.